शुक्रवारी नापता झाला, मग आम्ही रिपोर्ट दिला. रिपोर्ट दिल्यावर मग बन्नेरावाल्याले सापडला. मग त्यानं यायले माहिती नाही केली का? हे काय निरा जेवतो तर नोकऱ्याच करतात काय? तसे दारू पकडासाठी कसे दादा पोलीस येतात चौरे नगरात? हा?
कुठून मिसिंग झाला?
हा? चोऱ्या झाल्या तर
आपल्या आपल्या कॉटन मार्केटमधून सदर इसम हरवलेला होता.
हा?
दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी.
एवढा मोठा जीव गेला.
ते आपल्या आपल्या हद्दीतलं आहे की नाही ते?
नाही, मी काय म्हणतो सर, आता दो- दोन मिनिटं आहे.
तुमच्याकडे सर तुमच्याकडे सर कंप्लेंट आहे ना, ऐका ना.
माझ्या ऐका.
विषय दोन सर, तुमच्याकडे कंप्लेंट आहे ना सर? ऐका, कंप्लेंट तुमच्याकडे आहे ना? तुमचं तुमचं मिसिंगचं म्हणजे हर- हरपला आहे तो.
ही मिसिंगचं वेगळं. वेगवेगळं, हा?
हरपला होता ना तो, कंप्लेंट दिल्यानंतर मिसिंगची कंप्लेंट दिली ना, तो
नाही, मला फक्त तुमच्या सर ऐका ना सर.
अरे, तुमच्याकडे विषय नाही.
फक्त फक्त एक रिक्वेस्ट करतो, तुमच्याकडे सहकाराची भूमिका करतोय की जेव्हा मिसिंग जेव्हा झालं होतं, आपण वायरलेसच्या माध्यमातून संपूर्ण
शहानिशा करून घेणे. त्याचा अपघात झाला, घातपात झाला, आम्हाला थोडी माहिती आहे सर. त्याचा मर्डर आम्ही करू शकतो, काही घातपात झाला, काय झाला.
संशय तुम्ही देऊ शकता तक्रार?
सं- आता हा तर संशयाचा पाहिजे नंतरचा विषय आहे, पण कर्मचारी लोक काय करताय, शासन काय करताय? जेव्हा एक शहरात, अमरावती शहरात मिसिंग बॉडी सापडते आणि मिसिंग कंप्लीट असल्यामुळे ते त्यांच्या घरापर्यंत बॉडी पोहोचत नाही.
ज्याचा हलगर्जीपणा असेल, त्याच्यावर कारवाई तुमचं तुम्हाला वाटतं.
त्याच्यात पोलीस प्रशासन गुन्हेगार आहे ना. हलगर्जीपणा आहे सर.
ऍक्च्युली काय झालं?
हलगर्जीपणा आहे सर.
काय झालं, हे याच्यावर ह्या तुम्ही तक्रार दिली ना, याच्यावर कारवाई झालीच नाही. त्यामुळे ते जाल
चोवीस तारखेला
बरं, आता याच्यावर आमची एवढीच मागणी आहे साहेब. साहेब, दोन मिनिटं, दोन मिनिटं. हा पोरगा हरवलेला आहे. आम- आम्ही तुमच्याकडे रितसर तक्रार दिलेली आहे की या तारखेला हरवला आहे म्हणून.
हो, चोवीस तारखेला.
ज्या आमचा पोरगा हरवला आहे, आम्हाला आमचा पोरगा हवा. तो मृतक किंवा त्याचं शव जरी असलं तर आम्हाला त्याचा परत हवं. सांगा, आमची हे प्र- प्र- प्रथमतः मागणी. आता ते मागणी त्यांना ते काय सांगितलं, त्यांना आम्हाला लेखी दिली नाही, काही माहिती दिली नाही. आम्हाला प्रत्यक्ष जे आहे अ, तक्रार, त्यानुसार आम्हाला त्याची बॉडी मृतक किंवा जिवंत असलेला आम्हाला पाहिजे. आता काय करते त्याच्यामध्ये?
ह्याच्यात असं करता येते.
हम्म.
मिसिंग कंप्लेंट कुठे आहे? मिसिंग कंप्लेंट कुठे आहे? दोन मिनिटं, सगळे थांबा, सगळे थांबा.
मिसिंग इथं असू द्या.
मिसिंग कंप्लेंट कुठे आहे?
मिसिंग तर इथं असेल.
तुमची चौकी कुठे आहे?
ती चौकी कशासाठी आहे?
पीएम करण्यासाठी.
पीएम
ऐका, तिथं अपघात झालेला एम एल सी दाखल करण्यासाठी, अपघात झाल्यासाठी आणि सगळ्यात पहिला आपली माहिती कुठे येते?
ज्याच्या हद्दीतले
ऐका सर, सगळ्यात पहिले माहिती इरविनच्या पीएम पीएम चौकीला येते की फोटो येते तिथे की बा असं कोणी आला.
सिटीतलं आहे ना, सिटीतली एखादी बॉडी संबंधित पोलीस स्टेशन येत असते. लक्षात आलं का?
आता सांगा.
चौकी इरविन चौकी करत नाही ती.
सर, एखादा फोन झाले सर.
हो, सर, मिसिंग कंप्लेंट आहे ना सर? आमचा सगळ्यात मोठा उद्देश आहे की आमची मिसिंग कंप्लेंट चोवीस तारखेला
मग सर
इन्फॉर्म करायला पाहिजे होतं ना सर. मिसिंग कंप्लेंट आहे ना आमची चोवीसला.
सर, पहा, तुम्ही जेव्हा जेव्हा
तुमचं काय असेल तर निवेदन द्या.
किंवा बडनेरा पोलीस स्टेशन असो, याच्यात समन- समन्वय नसताना दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
नाही, आम्ही- आम्ही सिटी जे दोषी अधिकारी आहे त्याच्यावर कारवाई झाली
हो.
कारवाई करा, कारण मिसिंग कंप्लेंट असल्यामुळे
जे- जे दोषी कारवाई आहे, त्याच्यावर कारवाई होणार आहे.
मिसिंग कंप्लेंट डेड बॉडी सापडली मिसिंग मध्ये संबंधित तेरा ठाणेदाराला तेरा तेरा ठाण्याला कंप्लेंट आहे का मिसिंग
हा, ठाणेदाराला दिलं पाहिजे ते. आहे मिसिंग. आणि तुम्ही ठाण्यामध्ये फोन लावले का?
प्रशासन काय करणार आहे?
बोला.
थांब, दोन मिनिटं थांबतो आता.
ऐका सर, दोन मिनिटं.
अरे, मिसिंग कंप्लेंट असल्यामुळे कंप्लेंट तेरा ठाण्याला पत्र पाहिजे होतं, एखादं फोन पाहिजे होता, कोणता मिसिंग कंप्लेंट आहे का बा?
हा, पत्र कुठे आहे? काहीच नाही. मिसिंग कंप्लेंट कुठे आहे? तुमच्या ठाण्यामध्ये आहे, सर.
बरोबर आहे ना? मग आम्ही पूर्ण आयुक्तालयामध्ये आम्ही ते मेसेज दिलेला आहे, वायरलेस मेसेज.
तुमचा तुमचा जो स्वतःचा तो अधिकार आहे सर. मग तु- तुम्हाला फोन आला का सर तिथे ठाण्यातून?
इथं
कसं आहे, आता मी काय म्हणतो, वायरलेसच्या माध्यमातून अख्ख्या Maharashtra मध्ये कुठेही माणूस गेला असता तर तुम्हाला त्याची इन्फॉर्म आली असती.
आले असेल सर.
हे हे मान्य करा, कारण की आपण बीसी काय देतो आज, म्हणजे माझ्या मा- पोरगा जर मुंबईला गेला असेल, तो मेला असेल, इथं माझ्या सांगोला रिपोर्ट दिलाय मी, तो वायरलेसच्या माध्यमातून म्हणते हा अनाथ माणूस माणूस भेटला.
अज्ञात व्यक्तीची बॉडी सापडल्यानंतर आपण मिसिंग कंप्लेंट जाहीर देतो ना.
होते
सर, त्याच्यात जे दोषी दोषी जे लोकं आहेत, कारवाई झाली पाहिजे.
कर्मचाऱ्याचं अधिकाऱ्याचं काम कर्मचाऱ्याचं अधिकाऱ्याचं काम होतं.
नाही, आम्ही सीपी ऑफिसला देणार ना निवेदन.
आणलं का तुम्ही? लिखित आहे आमचं आम्हाला काय करायचं?
आपण सीपी ऑफिसला
आम्हाला
आपण सर्वजण सीपी ऑफिसला
संबंधित कर्मचारी अधिकाऱ्याचं काम होतं किंवा मिसिंग बॉडी सापडली आहे, तुम्ही येऊन फोन शहानिशा करा बा, असं तुमच्या इथं घेऊन जा, नसेल तर राहू द्या.
ज्या पद्धतीचं आम्ही तुमच्याकडे तक्रार दिली, बरोबर आहे, आम्हाला आपल्या मार्फत तो इसम
नंबर तुमच्या पियानं तुम्हाला तुम्हाला त्यांना फोन करावा लागला तेव्हा.
हा. नाही का, मी तर सुट्टीवर होतो.
नाही नाही, ऐकून घ्या सर, तुमच्या तुम्ही तुम्ही सुट्टी असल्यानंतरही तुमच्या तुमच्या डिपार्टमेंटचे लोक इथं आहे ना, त्यांचं काम होतं का तुमच्या पोलीस स्टेशनला फोन करायचं? तुमचं काम होतं का यांना यांना कळवायचं?
तर त्यांच्यामुळे
नाही, तुमची कंप्लेंट आहे नाही, नाही, ऐकून घ्या, कंप्लेंट कोणाला आहे? कंप्लेंट कुठे आहे? कंप्लेंट तुमच्या इकडे आहे ना?
तिथं मिसिंग इथं आहे.
हा, मिसिंग कुठे आहे? तिथे आहे ना? लाश कुठे सापडली आहे?
तिथं पडलं ना.
नाही,
नाही, एक लक्षात घ्या, दोन मिनिटं बा गौरव भाऊ.
तुम्ही आम्हाला
आपले कर्मचारी कोण होते साहेब आपण सुट्टीवर असताना?
अरे जो इसम तुम्ही हरवलेला आहे तो बावीस तारखेला हरवला, चोवीस तारखेला आम्ही कंप्लेंट केली, सव्वीस तारखेला तो भेटला, त्यांना भेटला पोलीसवाल्याला, पोलीसवाल्याने सांगितलं की मृत आहे, हिरोईनला आणलं. हे प्रकरण आता घडलं, तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगितलेल्याच आहे सर्वांनी.
आम्ही कसं समजा का आमचाच पोरगा होय म्हणून काढला तुम्ही?
पण आता आमचं आखरी हेच म्हणणं आहे की तो इसमाचा तो तोच मृतदेह आहे का बा तुम्ही गाडला? होऊ शक होऊ शकते तो नसणार, पण तुम्ही तर आम्हाला फोटो दाखवले, पण होऊ शकते ना तो नसणार, तो नसणार.
होय का नाही आमच्या आला होय का नाही?
तुम्ही दुसरं काय केलं असेल त्याचं, त्याचा मर्डरही झाला असेल.
आम्ही डोळ्यानंच नाही पाहिलं तर कसं समजावं आम्ही?
असं थोडी आहे की तो तसाच मेला, त्याचा मर्डर झाला असेल ना, होऊ शकते. आणि दुसरं होऊ शकते की बा तुम्ही त्याला पोस्टमॉर्टम केला तर कसा केला बा, कोणाला विचारून केला, कोणाला तर माहीतच नाही ना, तुम्ही अनोळखी इसम म्हणून केलाय. होऊ शकते त्याचा काही किडन्या काढल्या असेल तुम्ही, तसाच दुसरं काही काय हे काढले असेल.
आता आता कुठं जा?
तर आम्ही सदर सी पी ऑफिसकडे जाणार आहे, सी पी ऑफिसला साहेबांना आम्ही भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढची सी पी ऑफिस काय सांगताल त्याच्यानंतर ते आम्ही ठरवणार आहे. माझं नाव आहे आकाश खडसे.
ते माहिती द्यायला लागत होती, आमच्या घरपोच पोलीस यायला लागत होता का बा तुमचा मृत्यू झाला, आम्ही आम्ही घरी नेत होतो, स्वागत करत होतो, मग आणलं असतं मसानात.
थांब थांब.
तुम्ही आम्हाला न विचारताना न पुसताना तुम्ही गाडलं कसं पोराले?
तुम्हाला सांगितलंच नाही काय? तुम्हाला सांगितलं नाही काय?
नाही, काहीच माहिती नाही आम्हाला, काहीच माहिती नाही. मला ना तू मले मले भरून पाहिजे. तुम्ही गाडलं कसं न विचारताना न पुसताना, आम्हाला काहीच माहिती नाही केली. दारूसाठी सारे दहा दहा पंधरा पंधरा पोलीस धाडता तुम्ही, आणि एवढा मोठा जीव गेला तर एक पोलीस नाही आला आमच्या घरात ठावकर. हा, हे काय पोलीस ठाण्याची रीत आहे का?
ठीक.
हा.
आमचं एवढं म्हणणं आहे की
त्यांनी याच्यामध्ये संपूर्ण हलगर्जीपणा केलेला आहे. ठाणेदारांना आम्हाला एवढं दाखवलं की आम्हाला एका पेपरच्या माध्यमातून दिलेलं आहे, परंतु पेपरच्या माध्यमातून नाही तर एवढ्या मोठ्या न्यूज चॅनल आहे, या न्यूज चॅनलमध्ये देऊ शकत नाही काय? मोठे मोठे वृत्तपत्र आहे त्याच्यातून माहिती देऊ शकत नाही काय? जर तुमच्याकडे जर माहिती मिळाली तर तुम्ही तात्काळ माहिती का नाही पुरवली, हे आमचे म्हणणं आहे.
ठीक आहे, नाव.
धन्यवाद. युवक काँग्रेसचा सचिव आहे. धन्यवाद. प्रदीप महादेव अडांगे, वय वर्ष अठ्ठावीस, याचा हरवलेला रिपोर्ट यांच्या वडिलांनी आणि पालकांनी दिलेला होता. दिनांक बावीस तारखेला सब भाजी मंडीमधनं हा युवक हरवलेला होता. याचा रीतसर तक्रार आपल्या सिटी कोतवाली येथे देण्यात आली होती आणि तक्रार दिल्यानंतर याचा शोधाशोध संपूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण बसस्टँड असो, रेल्वे स्टेशन असो, परिवारात असो, सर्व जागी घेतलेला आहे आणि सदर याची पॉम्पलेटसुद्धा तयार करून प्रत्येक पोलीस स्टेशनला देण्यात आलं आणि प्रत्येकांना माहितीसुद्धा देण्यात आली. एवढं सगळं असताना बडनेरा पोलीस स्टेशन यांनी दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारे यांच्या पालकांना माहिती दिली की आपला सदर व्यक्ती जो आहे हा मृतक सापडलेला आहे आणि याची आमची अंत्यविधी हिंदू स्मशानभूमीमध्ये करण्यात आली.
सर्व पालकांचे व परिवारांची एवढीच मागणी आहे की एवढं सगळं होऊनसुद्धा आपण याची पूर्वकल्पना का दिली नाही? आम्हाला याचं मृतक जरी अवस्थेमध्ये होता तर आम्हाला त्याची बॉडी का देण्यात आली नाही? हा ज्या पोलीस प्रशासनाला विचारण्यासाठी सर्व परिवार व समाज बांधव इथे आक्रोशच्या रूपामध्ये इथे सन्मान्य ठाणेदार साहेबांपर्यंत आलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की आपण आपल्याला हे बॉडी चोवीस तारखेला सापडते किंवा बावीस तारखेला सापडते, सव्वीस तारखेला हे स आपल्या पोलीस स्टेशनमार्फत माहितीसुद्धा दिल्या जाते. एवढं सगळं असताना पोस्टमॉर्टम आपल्या सिटी कोतवाली हद्दीमध्ये इरविन रुग्णालयामध्ये होते. मग सन्मान्य पोलीस स्टेशन ठाणेदार साहेब यांना याबाबतची माहिती आहे नाही का? किंवा कॉर्डलेसच्या माध्यमातून सी पी ऑफिसमध्ये किंवा पोलीस प्रशासनामध्ये याची कुठेच माहिती नव्हती का? एवढं सगळं होत असताना काही माहिती न देता परिवाराला एकसुद्धा माहिती, छोटीशी माहिती दिली नाही. किती निंदनीय अवस्था याची झालेली आहे. या परिवाराचा एक मुलगा हरवलेला आहे, याला कुठ याला कुठेतरी वाचा फुटला पाहिजे. हे जे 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 कर्मचारी याच्यामध्ये चुकीचं पाऊल ज्यांनी उचललं आहे त्यांच्यावर कळो कठोरात कठोर कारवाई व्हावी, प्रत्येकाला बडतर्फ करण्यात यावं, ही आमची मागणी आहे. ठाणेदारांनी आम्हाला हे सांगितलं की आम्हाला याबाबतची माहिती नाही आहे, हा आमच्या हद्दीत सापडलेला नाही आहे. सदर इसम आम बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सापडलेला आहे आणि जे काही तुम्हाला माहिती पाहिजे तुम्ही ठाणेदार आपल्या सी पी साहेबांकडून घ्या, असे त्यांचं म्हणणं आलं. आमचं
प्रदीप अडंगे याचे मिसिंग कोतवाली पोलीस स्टेशनला चोवीस बाराला दाखल झालेलं आहे. ते मिसिंग दाखल झाल्यानंतर मिसिंगच्या शोध होण्याकरता अमरावती शहर पोलीस आयुक्तालय, जे पोलीस स्टेशन आणि ग्रामीण यांना मेसेज देऊन सदर जर व्यक्ती मिळून आल्यास इकडं कोतवाली पोलिसांना कळवण्यात कळवले होते. परंतु सदर मुलाचे मयत झालेले असून ते बडनेरा पोलिसांना मयत दाखल आहे त्या संदर्भाने आणि त्या त्यांनी तीन दिवस बॉडी ठेवली होती इरविनला, परंतु तीन दिवसामध्ये त्यांना कोणी वारसदार न मिळाल्यामुळे ती बॉडी त्यांनी डिस्पोजल केलेली आहे. इतकीच माहिती माझ्याकडे.
वायरलेसवरती याची माहिती देण्यात आली नव्हती का सर्व?
वायरलेसमुळे आपल्याला माहिती दिली होती, ही माहिती वायरलेसवरून दिली होती, वायरलेस मेसेज आहे.
नाही, आपल्याकडे जी तक्रार दाखल होती त्या अनुषंगाने आपल्याला काही माहिती मिळाली नाही का? कारण की घटना ताजीच होती ना, तक्रार ताजीच होती ना, त्या अनुषंगाने जर डेड बॉडी सापडली बडनेराला तर आपल्या पोलीस आयुक्तालय हद्दीत माहिती मिळणे आवश्यक आहे ना सर्व?
नाही, इकडे काय माहिती नाही, इथून काय माहिती आम्हाला प्राप्त झाली नाही आणि ते आज माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे.
मेमो मेमो आपल्याकडे झाला असेल ना?
नाही, ते बॉडी बडनेराला सापडली ना, तर बडनेरालाच गेला तुम्ही.
सर, दफनविधी झाल्यानंतर मेमो मिळाला का आपल्याला?
नाही, आम्हाला नाही मेमो मिळाला, त्याचं काहीच नाही. आम्ही स्वतः सुमोटो चौकशी केली मिसिंगची, तर त्यांना त्याकडून माहिती झाली की ते माहीत झालं असं बडनेराकडून त्यांना माहिती मिळाली असं.
अच्छा.